तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कायद्यात आमूलाग्र बदल झाले असून या कायद्याची अंमलबजावणी करताना फिर्यादीला या कायद्यात विशेष महत्त्व आहे. या कायद्याखाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाल्यानंतर त्या तक्रारीचं काय झालं याची माहिती देण्याचं बंधन या कायद्यात आहे. तक्रारीची स्थिती काय, तक्रारीवर काय कार्यवाही झाली याची माहिती पोलिसांनी देणं बंधनकारक आहे. या नव्या बदललेल्या भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम या तीनही कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी सिंधुदुर्ग जिल्ह्यात होईल अशी ग्वाही सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी नियमित एका कार्यक्रमात बोलताना दिली.
ते खरे तर नवीन कायद्याची गरज काय होती आणि नवीन कायदे आणण्याचा उद्देश काय आहे हे समजून घेणे आजच्या दिवशी आवश्यक आहे आणि त्यासाठी आम्ही थोडासा ते पोलीस विभागातर्फे ते त्याबद्दल लोकांना माहिती व्हावी त्याचा प्रयत्न करतोय. ते जुने कायदे जे होते, स्पेशली I P C, तो अठराशे साठचा कायदा होता. मला जवळपास एकशे साठ वर्ष त्या कायद्याला झालेले होते. अठराशे साठ म्हणजे तेव्हा आपला देश गुलाम होता आणि ते जे कायदे होते ते गुलामगिरीचे प्रतीक होते. एकशे पन्नास एकशे साठ वर्षापूर्वी केलेले कायदे होते. ते कायद्यांमध्ये कसा ब्रिटिश राज कंटिन्यू ठेवता येईल किंवा लोकांमध्ये कसा राज करता येईल ते त्यांचा हेतू होता. मला त्यामध्ये दंड देणं ते हेतू ज्ञान यावर भर दिलेला आहे. नवीन कायद्यामध्ये एक गोष्टी स्पष्ट दिसून येते तो हे आहे की खूप माहिती तंत्रज्ञान याच यावर खूप भर दिलेला आहे. त्यामध्ये फिर्याद दाखल फिर्याद दाखल करने से लेके चार्जशीट पर्यंत त्यामध्ये प्रत्येक गोष्टी साक्षीदारांचा स्टेटमेंट आहे, सर्च सीजर आहे, त्याची व्हिडिओग्राफी करण्याची तरतूद पण कायद्यामध्ये आहे. आणि एन सी आर बीने तयार केले, मला ते प्रॉपर त्यांच्याकडून तयार करण्यात आलेले आहे आणि ते एम पी ए नाशिक यांच्याकडून ते मराठीमध्ये रूपांतरित करण्यात आलेले आहे. ठीक. हे जे फ्लायर्स आहे आम्ही ते बरेच ठिकाणी त्याचा पॅम्पलेट, बॅनर, पोलीस स्टेशनला पण याच्या लोकांना माहिती होईल या दृष्टीने आम्ही प्रचार पण करणार आहे, जेणेकरून लोकांना माहिती पडेल की कायद्यामध्ये, नवीन कायद्यामध्ये काय प्रोव्हिजन्स आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.